स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषीसहाय्यक करसहाय्यक पी एस I S T I आरोग्यसेवक आणि याशिवाय इयत्ता आठवीसाठी अत्यंत महत्त्वाची घेतली जाणारी परीक्षा एन एम एम एस म्हणजेच National Means Merit cum Scholarship, राष्ट्रीयदृष्ट्या आर्थिक दुर्बल घटकासाठी ही परीक्षा असते. या ठिकाणी प्रश्न आहे, राजूने एक पेन पासष्ट रुपयास खरेदी करून एक्क्याण्णव रुपयास विकला तर त्याला किती टक्के नफा झाला? हे पर्याय आहेत. आता या ठिकाणी पासष्ट रुपयाला घेतलेली ती पेन एक्क्याण्णव रुपयाला विकली म्हणजे नफ्याने विकलेली आहे. किती नफा झाला? तर आपल्याला विक्री आणि खरेदी यांची वजाबाकी केली पाहिजे. एक्क्याण्णवमधून पासष्ट वजा केल्यानंतर अकरातून पाच गेले, उरले सहा, दिला आणि एक सात, नऊमधून सात गेले दोन, सव्वीस रुपये नफा झाला. हा नफा पासष्ट रुपयाला झालेला आहे. पासष्ट रुपयाला सव्वीस रुपये नफा, तर म्हणजे गुणिले तर शंभरला काय सेकडा नफा विचारलेला आहे. किती टक्के म्हणजे शंभरला तेरा दोन्ही सव्वीस, तेरा पाची पासष्ट, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, वीस दोन्ही चाळीस टक्के नफा झाला. कोठे आहे हा पर्याय? अचूक पर्याय नंबर सी, चाळीस टक्के नफा झाला. म्हणजे राजूने एक पेन पासष्ट रुपये असा पासष्ट रुपयाला खरेदी करून एक्क्याण्णव रुपयाला विकला तर त्याला चाळीस टक्के नफा झाला. ओके. त्यानंतर चार हजार चारशे रुपयेचा तीस टक्के किती आहे? आता शंभरला तीस तर चार हजार चारशेला किती पाहूया. चार हजार चारशेचा तीस टक्के, चारचा म्हणजे गुणिले चा चे चे चार हजार चारशेचा तीस टक्के म्हणजेच तीस भागिले शंभर गुणिले चार हजार चारशे. ह्या दोन शून्य गेल्या चार हजार चारशेवरच्या आणि शंभरवरच्या, गुणाकार राहिला कोणाचा? तीस गुणिले चव्वेचाळीस, चव्वेचाळीसला तीन न गुणे आल्या आलेल्या गुणाकारावर शून्य द्यायचं. हे तीन चौक बाराला दोन हातच्याला एक, तीन चौक बारा एक तेरा, एकशे बत्तीस आणि शून्य म्हणजे चव्वेचाळीस गुणिले तीस एक हजार तीनशे वीस, म्हणजे चार हजार चारशेचा तीस टक्के म्हणजे एक हजार तीनशे वीस. अचूक पर्याय नंबर तिसरा. पुढे राम आणि श्याम यांच्या वयांची बेरीज ऐंशी वर्षे आहे आणि त्यांच्या वयातील अंतर वीस वर्ष आहे, तर रामचे वय किती? तर राम आणि श्याम यांच्या वयांची बेरीज, रामचे वय एक्स वर्ष मानूया, हा राम आहे आणि श्याम वाय मानूया श्यामचं वय म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर दोघांची बेरीज चाळीस व ऐंशी वर्ष आहे. राम आणि श्याम यांच्या वयांची बेरीज ऐंशी वर्षे आहे. मग या ठिकाणी एक्स अधिक वाय ऐंशी आणि त्यांच्या वयातील फरक वीस वर्ष आहे, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर वीस. एक्स अधिक वाय बेरीज त्यांच्या वयांची ऐंशी आणि वयातला फरक एक्स वजा वाय बरोबर वीस. आता या ठिकाणी कुणाचं वय विचारले तर रामचे वय किती. आता राम म्हणजे एक्स आहे. आता ही दोन समीकरणं एक सामिक समीकरण आहेत म्हणायची. एक सामिक समीकरणं सोडवत असताना या ठिकाणी चलांचं निरसन करायचं असतं. एक्स आणि वाय हे चल आहे. मग या दोघांची बेरीज केली दोन समीकरणांची तर अधिक वायला वजा वाय जातोय निघून आणि एक्स राहतो. या बेरीज केली तर एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर ऐंशी आणि वीस शंभर, दोन एक्स बरोबर शंभर, मग एक एक्स बरोबर अगदी बरोबर पन्नास, म्हणजे एक्सची दुप्पटच आहे दोन एक्स, म्हणून पन्नासची दुप्पट शंभर, म्हणजे दोन एक्स बरोबर शंभर तर एक एक्स बरोबर पन्नास. या शंभरला दोन भागलं बे पंचेला बे शून्य शून्य, एक्स बरोबर पन्नास. एक्स कोण आहे? राम आहे. म्हणजे रामचे वय किती वर्षे? पन्नास वर्षे आहे. पर्याय नंबर एक ए, अचूक पर्याय पन्नास वर्षे. ओके. पुढचा प्रश्न आहे दोनशे पन्नासचे चोवीस टक्के अधिक चारशेचे सव्वीस टक्के वजा पन्नासचे बारा टक्के बरोबर किती? हे पर्याय आहेत, पाहूया. आता आपण या ठिकाणी चार हजार चारशेचा तीस टक्के केलं, तसंच दोनशे पन्नासचा चोवीस टक्के चा चे चे म्हणजे गुणिले दोनशे पन्नासचा चोवीस टक्के चा म्हणजे गुणिले, सेपरेट सेपरेट काढूया. दोनशे पन्नासचे चोवीस टक्के अगोदर काढूया, हे शून्य गेले, दोनशे पन्नासवरचे एक शून्य, शंभरवरचे एक शून्य गेले, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, दोन चोवीसला भाग जातोय, बे के बे दोन चार, बारा पंचे साठ, म्हणजे दोनशे पन्नासचा चोवीस टक्के साठ आलं. आता चारशेचा सव्वीस टक्के, चारशेचा सव्वीस टक्के चा म्हणजे गुणले, ह्या दोन शून्य गेल्या, सव्वीस चौक चार एकशे चार, चार सकं चोवीसला चार हाताले दोन, चार दोन आठ दोन दहा. आणि पुढं वजाबाकी करायसाठी पन्नासचा बारा टक्के विचारले, पन्नासचा बारा टक्के, पन्नासचा बारा टक्के, पन्नास एके पन्नास शंभर, दोन बाराला भागायचं, बेसक्क बारा. आता त्यांनी दोनशे पन्नासचा चोवीस टक्के आणि चारशेचा सव्वीस टक्के यांची बेरीज करायची. साठ अधिक एकशे चार, चार एकशे चौसष्ट. म्हणजे दोनशे पन्नासचा चोवीस टक्के अधिक चारशेचा सव्वीस टक्के म्हणजे साठ आणि एकशे चार एकशे चौसष्ट. वजा काय करायचे? वजा पन्नासचा बारा टक्के वजा करायचे. पन्नासचा बारा टक्के सहा आले, म्हणजे एकशे चौसष्ट म्हणून सहा वजा केले. चौदातून सहा गेले उरले आठ, सोळामधून हा एक गेला पंधरा, एकशे अठ्ठावन्न. म्हणजे दोनशे पन्नासचा चोवीस टक्के अधिक चारशेचा सव्वीस टक्के वजा पन्नासचा बारा टक्के किती? एकशे अठ्ठावन्न. अचूक पर्याय नंबर सी. ओके. पुढचा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज वीस आहे आणि त्यांचा गुणाकार चौसष्ट आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता आपण पर्याय बघितले, पंधरा आणि पाच बेरीज वीस येते, पण पंधरा पाची पंच्याहत्तर गुणाकार येतोय, चालणार नाही. नंतर दुसरा पर्याय आठ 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 चौसष्ट गुणाकार येतोय, आठ आठ सोळा बेरीज येते, हाही पर्याय नाही. सोळा चौक चौसष्ट गुणाकार येतोय आणि सोळा आणि चार वीस बेरीज येते, अचूक पर्याय सी आहेच. पुढं बारा अठ्ठे शहाण्णव गुणाकार येतोय आणि बारा आणि आठ यांची बेरीज वीस येते. एकच पर्याय त्यातला सी अचूक आहे की ज्यांची बेरीज वीसच येते आणि ज्यांचा गुणाकार चौसष्ट येतोय, सोळा चौक चौसष्ट आणि सोळा आणि चार वीस, असे अचूक पर्याय निवडल्यास आपल्याला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मित्रांनो मदत होणार आहे. पुढचा प्रश्न, एक्स आणि वाय समचलनात आहेत. जेव्हा एक्स बरोबर शून्य पॉईंट पस्तीस तेव्हा वाय बरोबर तीन पॉईंट पाच, तर एक्स बरोबर शून्य पॉईंट अठरा तेव्हा वाय बरोबर किती? इथंच लक्षात तुमच्या येत असेल, एक्स बरोबर शून्य पॉईंट पस्तीस आहे तर वाय बरोबर तीन पॉईंट पाच आहे, म्हणजे दशांश चिन्ह इथून इथं आलं मध्ये दोघाच्या, मग एक्स बरोबर शून्य पॉईंट अठरा तर वाय बरोबर छान एक पॉईंट आठ, या दोघाच्या मध्ये दशांश चिन्ह जसं आलंय तसं एक पॉईंट आठ उत्तर अचूक आहे. पहा अचूक पर्याय नंबर सी. आणि सोडवून पाहायचं असेल तर समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो, म्हणजे शून्य पॉईंट पस्तीस भागिले तीन पॉईंट पाच, हा भागाकार आपल्याला पस्तीस म्हणजे पस्तीस पॉईंट शून्य. आता सध्या दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आहे असं दशांश चिन्ह गेल्यानंतर या ठिकाणी तीन पॉईंट तीनशे पन्नास भागिले पस्तीस, पस्तीस एके पस्तीस दहा आहे, हा स्थिरांक दहा आला. म्हणजे एक के बरोबर एक्स भागिले वाय, एक्स बरोबर भागिले वाय तो केला गुणिले गेला के वाय. मग आता या ठिकाणी आपल्याला वायची किंमत विचारले, एक्सची नवीन किंमत शून्य पॉईंट अठरा दिल्या, शून्य पॉईंट अठरा बरोबर के दहा आहे गुणिले वाय, म्हणजे या ठिकाणी शून्य पॉईंट अठराला वायला गुणिले दहा तो भागिले दहा येणार. ओके, त्यामुळं पुन्हा एकदा पहा, एक के बरोबर एक्स छेद वाय, के स्थिर आहे, की एक्सची किंमत शून्य पॉईंट पस्तीस भागिले वायची किंमत तीन पॉईंट पाच आहे. शून्य पॉईंट पस्तीस आणि तीन पॉईंट पाच म्हणजे तीन पॉईंट पन्नास, दशांश चिन्ह आता सध्या तिसऱ्या ठिकाणी तिसऱ्या ठिकाणी आहे, दशांश चिन्ह गेल्यानंतर पस्तीस भागिले तीनशे पन्नास, पस्तीस एके पस्तीस दहा आहे तीनशे पन्नास एक छेद दहा ही केची किंमत आली. केची किंमत म्हणजे स्थिरांकांची, म्हणजे के एक छेद दहा केची स्थिरांकाची किंमत म्हणजे शून्य पॉईंट पस्तीस भागिले तीन पॉईंट पाच एक छेद दहा, एक्सची किंमत शून्य पॉईंट अठरा दिल्या भागिले वायची किंमत काढायची आहे. तिरकस गुणाकारामध्ये वाय एक के वाय शून्य पॉईंट अठराला गुणिले दहा केल्यानंतर गुणाकार एक पॉईंट आठ येतोय, दशांश चिन्ह गुणिले दहा म्हटल्यानंतर उजवीकडे एक घर सरकणार, इथून इथं आलं, म्हणून अचूक पर्याय नंबर सी आहे. ओके, अशा पद्धतीनं विचारपूर्वक याचा विचार केल्यास अचूक पर्यायाकडे आपण नक्की जातो. पुढचा प्रश्न आहे, तासी अडुसष्ट किलोमीटर वेगाने जाणारी गाडी एकशे दोन किलोमीटर अंतर किती वेळात जाऊ शकेल? तासी अडुसष्ट म्हणजे या ठिकाणी साठ मिनिटाला अडुसष्ट किलोमीटर जाते, म्हणजे अडुसष्ट किलोमीटर अंतर जाण्यासाठी साठ मिनिटे लागतात. तर म्हणजे गुणिले, तर एकशे दोन किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल विचारले. सतरा चौक अडुसष्ट, सतरा सक्कुम एकशे दोन, अडुसष्ट किलोमीटर अंतर जाण्यासाठी साठ मिनिटं लागतात, एक तास. तासी अडुसष्ट किलोमीटर वेग आहे ना, म्हणून अडुसष्टला साठ म्हटले. साठ भागिले अडुसष्ट तर एकशे दोनला तर म्हणजे गुणले सतरा चौक अडुसष्ट, सतरा सक्क एकशे दोन, चार एके चार, चार एके चार, उरले दोन, वीस झाले, चारा पंचे वीस, म्हणजे पंधरा चौक साठ, पंधरा सक्क नव्वद मिनिटे, आणि नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास. अगदी बरोबर. अचूक पर्याय नंबर सी, म्हणजे तासी अडुसष्ट किमी वेगाने जाणारी गाडी एकशे दोन किमी अंतर किती वेळात जाऊ शकते? दीड तासात. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवा.
हा व्हिडिओ आपण जरूर स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी, त्यांनाही स्पर्धा जिंकण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये त्या पद्धतीचं प्रोत्साहन मिळालं तर अधिक व्हिडिओ करण्यासाठी निश्चितच एक नवीन ऊर्जा आपल्याकडून मिळते. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन द्या. आपल्यासमोर अनेक व्हिडिओ आपल्याला आवश्यक असणारे येतील. धन्यवाद.